नमस्कार मित्रांनो, आज आपण संसद सदस्यांच्या अपात्रतेसंदर्भात माहिती बघतोय, ज्यामध्ये सगळ्यात महत्वाचं कलम येतं कलम एकशे एक. एकशे एक मध्ये संसद सदस्यांच्या अपात्रतेसंदर्भात अनेक मार्ग सांगितलेत. त्यापैकी सगळ्यात महत्वाचा मार्ग आहे दुहेरी सदस्यत्व. या संदर्भामध्ये मित्रांनो एकूण चार गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्यात. सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्यायची, एखादा व्यक्ती जर संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये जर निवडून आला, म्हणजे लोकसभा व राज्यसभा अशा दोन्ही सभागृहाचा सदस्य म्हणून जर तो व्यक्ती निवडून आला तर त्याला मित्रांनो दहा दिवसाच्या आत एका जागेचा राजीनामा द्यावा, अन्यथा त्याची राज्यसभेतली जागा रिक्त होते. त्यानंतर मित्रांनो एखादा व्यक्ती एकाच सभागृहाच्या जर दोन जागेवरती निवडून आला तर त्यानं एका जागेचा तात्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा त्याच्या दोन्हीही जागा रिक्त होतात. त्यानंतर मित्रांनो एखादा व्यक्ती पहिल्या सभागृहाचा सदस्य असताना जर दुसऱ्या सभागृहात निवडून आला तर मित्रांनो त्याची पहिल्या सभागृहातली जागा रिक्त केली जाते. त्यानंतर मित्रांनो कलम एकशे एक सबक्लॉज दोन अन्वये एखादा व्यक्ती संसद सदस्य तसेच राज्य विधिमंडळ सदस्य राहू शकत नाही. जर तो संसद सदस्य आणि राज्य विधिमंडळ सदस्य म्हणून निवडून आल्यास त्याने चौदा दिवसाच्या आत राज्य विधिमंडळातील सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा, अन्यथा त्याची संसदेमधील जागा रिक्त केली जाते. मित्रांनो दुहेरी सदस्यत्वासंदर्भात या चार गोष्टी लक्षात ठेवा. आयोगाचा हमखास म्हणजे हमखास प्रश्न येतो. ठीक आहे मित्रांनो, thank you.